नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया खमंग चवदार चविष्ट जेवणाची चव द्विगुणित करणारं मेथीचं वरण. वरणाचे प्रकार तर आपण नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने वरण करत असतो, पण आज आपण इथं मेथीचं वरण करूया. फार छान चवीचं हे वरण होतं. अगदी मेथीचा कडवटपणा ह्या वरणामध्ये जाणवतही नाही, इतकं सुंदर वरण होतं हे. आणि हे कशा पद्धतीने करायचं ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. नेहमी आपल्याला असं वाटेल की ह्या वरणामध्ये मेथी घातली म्हणजे हे वरण चवीला कडू होणार, पण अजिबात कडू होत नाही. तुमच्या लक्षातही येणार नाही की आपण याच्यामध्ये मेथी वापरलेली आहे. आणि ही मेथी कशा पद्धतीने वापरायची वरणामध्ये ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. माझी आई नेहमी अशा पद्धतीने वरण करायची आणि ह्या वरणामध्ये नेहमी ती मेथीचा वापर करायची. घरामध्ये ज्या लोकांना मेथी आवडत नाही किंवा लहान मुलं मेथी खात नाहीत कारण कडू लागते, मग त्यांच्यासाठी हा एक छान पर्याय आहे. अगदी आरोग्यदायी पारंपरिक असं हे मेथीचं वरण होतं. ज्या लोकांना मेथी आवडत नाही त्यांनी जर अशा पद्धतीने वरणामध्ये मेथीचा वापर केला तर मला वाटतं मेथीचे सर्व गुणधर्म त्यांना नक्कीच मिळतील. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. एक चमचा तूप घेतलं मी आणि एक चमचा तुपावरती मेथी आपल्याला परतून घ्यायची आहे. मेथीचा कडवटपणा पूर्णपणे या वरणाला अजिबातसुद्धा लागत नाही आणि तो कशा पद्धतीने जातो ते मी तुम्हाला दाखवते. मेथीची पानं घेतली, मेथीच्या काड्या न घेता फक्त पानं घ्या, स्वच्छ धुवून घ्या आणि पानं बारीक चिरून घ्या आणि एक चमचा तुपावरती ही मेथी आपल्याला परतून घ्यायची आहे. छान अशी मेथी एकदम करपून सुद्धा देऊ नका किंवा एकदम कोरडीही करू नका. जर जास्ती कोरडी झाली, करपली तर कडू लागेल. म्हणून काय करायचं, थोडंसं त्याचं पाणी सुकेपर्यंत मेथी परतून घ्यायची आहे. थोडक्यात आपण मेथीची भाजी जशी करतो तशी ही भाजी आपल्याला करून घ्यायची आणि साईडला काढून घ्यायची आहे. पण तेलावर न करता ही मेथी तुम्ही तुपावरती परता म्हणजे वरणाला छान चव येते आणि मेथीचा कडवटपणाही कमी होतो. पुन्हा एकदा मी 2 चमचे तूप घेतलं आणि 2 चमचे तुपावरती खमंग अशी मोहरीची फोडणी केलेली आहे मी. मोहरी छान तडतडली की 1 चमचा जिरं आपल्याला घ्यायचं आणि जिरे मोहरी छान तडतडलं की त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण आणि मिरची, मी 3 ते 4 मिरच्या आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्या आणि ती फोडणी आपण केलेली आहे. त्याचबरोबर एक मीडियम साईजचा टोमॅटो स्वच्छ धुवून घेतला, बारीक चिरून घेतला आणि खमंग असं या तुपावरती ही फोडणी आपल्याला परतून घ्यायची आहे. फार छान चवीचं वरण होतं, तुम्ही एकदा करून पहा. एक वाटी तूर डाळ मी कुकरला लावून घेतली आणि तूर डाळ शिजवताना त्याच्यामध्ये हळद हिंग घातलेला आहे. मी तुरीच्या डाळीचं वरण करते, पण तुम्हाला तूर डाळ चालत नसेल तर मूग डाळीचं वरणही हे फार छान होतं. आता ही डाळ घोटून घेतली मी आणि फोडणीला घेतली. छान अशी खमंग ही फोडणी आणि डाळ असं पळीच्या साह्याने व्यवस्थित अशी असं एकसारखं आपल्याला करून घ्यायचं आहे. गॅस मंद ठेवा आणि मंद गॅसवरती हे सगळं करा. आता हे छान डाळ आणि फोडणी व्यवस्थित आपण परतून घेतली की त्याच्यामध्ये जी मेथी आपण भाजून घेतलेली आहे किंवा तुपावरती तळून घेतलेली आहे ती मेथी घेऊया.
आणि पहा इथं ही मेथी आणि हे वरण छान असं एकसारखं आपल्याला करायचं आणि या वरणाचा स्वाद घ्यायचा आहे. आता आपण या वरणामध्ये पाणी घेऊया. तुम्हाला तुमच्या गरजेनुसार पाणी वरण किती घट्ट पातळ पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही पाणी घ्या. पण लक्षात ठेवा, हे वरण पातळ फार छान चवीला लागतं, जास्ती घट्ट करू नका. जेवढं तुम्ही पातळ करणार तेवढं चवीला हे वरण फार छान होतं. आणि अशा पद्धतीने पहा मी पाणी टाकलेलं आहे. आता हे 7 ते 8 मिनिटासाठी उकळून देणार आहे मी वरण. जेवढं वरण उकळेल तेवढा मेथीचा स्वाद आपल्या वरणामध्ये उतरतो. आणि खरंच तुम्ही करून पहा, अजिबातसुद्धा तुमच्या लक्षातही येणार नाही की हे याच्यामध्ये आपण मेथीचा वापर केलेला आहे. लक्षात ठेवा, फोडणी करताना मी कढीपत्ता घेतलेला नाही आहे, कारण मला पूर्णपणे मेथीचा स्वाद या वरणाला हवा आहे. त्याचबरोबर एक छोटासा गुळाचा खडा आणि चवीनुसार मीठ आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे. पहा इथं छोटासा गुळाचा खडा एक घेतला आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि एक 10 मिनिटासाठी हे वरण आपल्याला उकळून द्यायचं आहे. आता या वरणामध्ये मी कोथिंबीरीचाही वापर करणार नाही आहे, कारण कोथिंबीर आणि कढीपत्ता याची चव मला या वरणाला नको आहे. फक्त मेथीमध्ये हे वरण आपल्याला करायचं आहे. आणि एक 7 ते 8 मिनिटासाठी हे वरण आपल्याला उकळून द्यायचं. छान अशी वरणाला उकळी आली की 1 चमचा तूप, गॅस बंद करूया. 1 चमचा तूप आणि अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला याच्यामध्ये पिळायचा आहे. आणि पहा फार छान चवीचं हे लिंबाच्या रसामध्ये आणि गुळाच्या गोडीमुळे आणि त्याचबरोबर मेथी आणि डाळ आणि शिवाय आपण तुपाचा वापर केल्यामुळे तुम्ही लक्षात तुमच्या येईल की ह्या वरणाची चव किती वाढलेली असेल. आणि अशा पद्धतीने हे वरण करून पहा, खाऊन पहा. आणि रेसिपी आवडली तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी मित्रमैत्रिणींना शेअर करा. घरामध्ये जर तुमच्या डिलिव्हरी झालेली असेल, बाळंतीण असेल तर तिच्यासाठी नक्कीच ह्या वरणाचा फायदा भरपूर होऊ शकतो. आणि अशा पद्धतीने तुम्ही करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.